नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण थोडीशी युनिक आणि मॉडर्न अशी मराठी मुलींची नवीन नावे पाहणार आहोत. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील आपण मराठी मुला मुलींची नावे पाहिलेली आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर आपण कॉम्बिनेशन नेम्स देखील पाहिलेले आहेत, म्हणजे आई वडिलांच्या नावावरून मुलाचे नाव. जर तुम्हाला कॉम्बिनेशन नेम्स हवे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया मराठी मुलींची नवीन पन्नास नावे. श्रीजा, ईशान्वी, वेदांगी, चरित्रा, भव्यता, ऋत्वी, गुंजा, शिवंतिका, आरिनी, चैत्रजा, अक्षा, प्रश्वी, विराली, विश्वजा, त्रिजा, त्रिशाली, ऋषिता, ऋषा, रियानी, तीरा, उत्कर्षा, हिरण्या, ब्रिजा, इंद्राणी, राही, यशदा, विश्वश्री, श्रीप्रिया, दिविजा, श्रीमंती, प्राप्ती, ज्येष्ठा, प्रियल, सावली, ऊर्जा, गती, सुहासी, निर्जला, संहिता, सदिच्छा, स्वास्ती, कोयल, रुद्रा, आनया, दिविक्षा, दीक्षा, न्यासा, शताब्दी, साजिरी, स्वरश्री. धन्यवाद.